नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी, विषय गणित, घटक पहिला, परिमेय आणि अपरिमेय संख्या, रॅशनल अँड इररॅशनल नंबर्स या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. आपण परिमेय संख्यांचे दशांश रूप हा उपघटक पाहणार आहोत. Decimal representation of rational numbers. या ठिकाणी सराव संच एक पॉईंट तीन, practice set number one point three, खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. Write the following rational numbers in decimal form. नऊ भागिले सदतीस म्हणजे सदतीसनं नऊला भागायचं. या ठिकाणी नऊ म्हणजेच नऊ पॉईंट शून्य शून्य शून्य, आवश्यकतेनुसार शून्य घ्यायचे आहेत आपल्याला. या ठिकाणी सदतीसनं नऊला भाग जात नाही म्हणून पहिलाच भाग शून्याचा. त्यानंतर आपण सदतीस शून्य शून्य, नऊमधून शून्य गेले नऊ उरले, वरचे घेतले शून्य. सदतीस दोन्ही चौऱ्याहत्तर, सदतीस तिरकं नव्वदपेक्षा मोठी होते. दहामधून चार गेले सहा उरले, नवातून सात आणि एक आठ, एक उरला, म्हणजे नव्वदमधून चौ चौऱ्याहत्तर गेले सोळा उरले, वरचे घेतले शून्य, एकशे साठ झाले. त्यानंतर आपण तीना पाची पंधरा, पाचचा भाग लावला तर पाचा पाच सत्ते पस्तीसला पाच हातचे तीन येत आहेत, पाच त्रिक पंधरा तीन अठरा, म्हणजे एकशे पंच्याऐंशी, एकशे साठपेक्षा मोठी संख्या होते, म्हणून आपल्याला भाग चारनं घालावा लागेल. चारा सत्ते अठ्ठावीस आणि चार त्रिकोण बारा आणि दोन चौदा, दहामधून आठ गेले उरले दोन, सहामधून चार आणि एक पाच गेला उरला एक, बारा एकवर बारावर शून्य घेतले एकशे वीस झाले. यानंतर आपल्याला सदतीस चौक चार त्रिकोण बारा, पण एकशे वीसच्या पुढे जातो आहे, त्यामुळे तिरकं तीना सत्ते एकवीसला एक, हातचे आले दोन, तीन त्रिक नऊ दोन अकरा, एकशे अकरा, एकशे वीसमधून एकशे अकरा गेले नऊ उरले. या ठिकाणी परत परत शून्य घेतल्यानंतर नव्वद होणार आहेत आणि पुन्हा सत्तीस दोन्ही चौऱ्याहत्तर पुन्हा रिपीट होणार आहेत हेच अंक. त्यामुळं या ठिकाणी नऊ छेद सदतीस दशांश अपूर्णांकात त्याचं रूपांतर दोनशे त्रेचाळीस हा अंक, ही संख्या पुन्हा पुन्हा येते म्हणून बार, ओके, किंवा शून्य पॉईंट दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीस या ठिकाणी डॉट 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 अशा पद्धतीनं, पण दोनशे त्रेचाळीस पुन्हा पुन्हा येते म्हणून शून्य पॉईंट दोनशे त्रेचाळीसच्या वरती आडवी रेषा बार म्हणायचं. ओके, याला म्हणायचं परिमेय संख्या दशांश रूपात मांडणं.
त्यानंतर दुसरा आहे प्रश्न अठरा छेद बेचाळीस, अठराला बेचाळीसनं भागायचं अशाच पद्धतीनं. याला संक्षिप्त दिला सायत्रिक अठरा साई सत्ते बेचाळीस आणि मग तीनला सातनं भागणं म्हणजेच अठराला बेचाळीसनं भागणं. ओके, तीन म्हणजे तीन पॉईंट शून्य शून्य शून्य, आवश्यकतेनुसार आपण शून्य घ्यायच्या. तीनला सातनं भाग जात म्हणून पहिला शून्याचा भाग लागला, सात शून्य शून्य उरले, तीनवर शून्य घेतले, सात चौक अठ्ठावीस, तीस म्हणून अठ्ठावीस गेले उरले दोन, सात दोन्ही चौदा, वीस म्हणून चौदा गेले सहा उरले, सहावर शून्य घेतले साठ झाले, सात ते आठ ते छप्पन्न, साठ म्हणून छप्पन गेले उरले चार, साता पाचा पस्तीस उरले पाच. पुन्हा या ठिकाणी हे पाचवं शून्य घेतलं, साती साती एकोणपन्नास, पन्नासमधून एकोणपन्नास गेले उरला एक, या ठिकाणी सात. त्यानंतर एकवर शून्य घेतले दहा झाले, सात एक्के सात हे शून्य घेतले, सात एक्के सात, दहा म्हणून सात गेले उरले तीन, तीनवर शून्य घेतले, सात चौक अठ्ठावीस, पुन्हा रिपीट होते संख्या, इथून रिपीट व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्याला तीनला सातनं भागलेलं आहे म्हणजेच अठराला बेचाळीस भागून काय मिळालं उत्तर, बेचाळीस पंच्याऐंशी एकाहत्तर. ही संख्या पुन्हा पुन्हा आली, पॉईंट बेचाळीस पंच्याऐंशी एकाहत्तर, अठरा भागिले बेचाळीस म्हणजे तीनशे सात याचं हे दशांश रूप आहे. त्यानंतर आपल्याला नऊ छेद चौदा याला दशांश रूप द्यायचं आहे. नऊ छेद चौदा म्हणजे नऊला चौदानं भागायचं आहे. नऊला भाग जात नाही चौदानं म्हणून शून्य, चौदा शून्य शून्य उरले नऊ, वरचे घेतले शून्य. या ठिकाणी चौ संग चौऱ्याऐंशी म्हणजे सहाचा भाग लागला पॉईंट नव्वदमधनं चौऱ्याऐंशी उरले सहा, शून्य घेतले साठ झाले. या ठिकाणी चौदा चौक छप्पन्न, चौदा चौक छप्पन, साठ म्हणून छप्पन गेले उरले चारवर शून्य घेतले चाळीस झाले. या ठिकाणी चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिकोण बेचाळीस मोठे होते, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चाळीस म्हणून अठ्ठावीस गेले, दहा म्हणून आठ गेले दोन, चार म्हणून दोन एक तीन गेला उरला एक, पुन्हा शून्य घेतले, चौदा आठे बारा दर्शे, एकशे वीसमधून एकशे बारा गेले, आठ उरले, शून्य घेतलं. या ठिकाणी चौदा पंचे सत्तर, चौदा पंचे सत्तर ऐंशीमधून सत्तर गेले, उरले दहा, दहावर शून्य घेतले, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, शंभर आहे ना, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, शंभरमधून अठ्ठ्याण्णव गेले, उरले दोन, दोनवर शून्य घेतले, चौदा एक्के चौदा, वीसमधून चौदा गेले, उरले सहा, परत साठवर शून्य घेतले, इथं चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, शंभर होतं, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, शंभर म्हणून अठ्ठ्याण्णव उरले, उरले दोन. हे सातचा भाग लावलेला आहे, परत एकचा घाव भाग लावलेला आहे. आता चौदा चौक छप्पन्न, चौदा चौक छप्पन्न उरले चार, चौदा चौक छप्पन्न, त्यामुळं शून्य पॉईंट चौसष्ट अठ्ठ्याहत्तर पाचशे चौदा, पाच हजार सातशे चौदा. त्यामुळे नऊ छेद चौदा, नऊ छेद चौदाचं दशांश रूप शून्य पॉईंट चौसष्ट अठ्ठावीस पा सत्तावन्न चौदा, शून्य पॉईंट चौसष्ट अठ्ठावीस सत्तावन्न चौदा अशा पद्धतीनं. ओके. पुढचा पुढची परिमेय संख्या आहे वजा एकशे तीन छेद पाच. शेवटी उत्तर आपल्याला वजामध्ये लिहायचं, त्यामुळं आता त्याला सोबत घ्यायचं नाही वजा चिन्हाला भागाकार करताना. पाच दोन्ही दहा, दहा दहा गेले शून्य उरले तीन, तीनला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग झाला. पॉईंट तीनवर शून्य घेतले, पाच सक्क तीस, तीस वजा तीस शून्य. त्यामुळे या ठिकाणी एकशे तीन छेद पाच बरोबर वीस पॉईंट सहा, परंतु वजा आहे, वजा एकशे तीन, त्यामुळे उत्तराला वजा, वजा शून्य, वजा वीस पॉईंट सहा. ओके. पाचवा आहे वजा अकरा छेद तेरा, अकराला तेरानं भागायचं आहे, वजा चिन्ह हे शेवटी द्यायचं. अकराला तेरानं भाग जात नाही म्हणून शून्य, तेरा शून्य शून्य उरले अकरा, अकरा शून्य घेतले, तेरा अट्टे चार दोनशे, एकशे दहामधून एकशे चार गेले सहा उरले, सहावर शून्य घेतले साठ झाले, तेरा चौक बावन्न, साठ म्हणून बावन्न गेले उरले आठ, आठवर शून्य घेतले, तेर संग अठ्ठ्याहत्तर, ऐंशीमधून अठ्ठ्याहत्तर गेले उरले दोनवर शून्य घेतले, तेरा एके तेरा, वीसमधनं तेरा गेले उरले सात, सातवर शून्य घेतले, तेरा पाची पासष्ट, सतरामधनं पासष्ट गेले, उरले पाच, वर शून्य घेतले. तेर त्रिकी एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न मोठी होत्या, तेर त्रिकी एकोणचाळीस, पन्नासपासून एकोणचाळीस गेले, दहा नऊ गेला एक, पाच मध्ये चार गेला उरला एक, एक वर शून्य घेतले. सतरा तेरा अठ्ठेचाळ अवदरशे, त्यामुळे उरले दहा, एकशे दहामधून एकशे चार गेले, उरले सहा. त्यामुळं शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी एकसष्ट पाचशे अडतीस, शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी एकसष्ट पाचशे अडतीस हे दशांश रूप जे आहे ते वजा अकरा छेद तेरा, वजा अकरा छेद तेरा बरोबर वजा शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी एकसष्ट पाचशे अडतीस. ओके. वजा अकरा छेद तेरा या परिमेय संख्येचं दशांश रूप वजा शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी एकसष्ट पाचशे अडतीस. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व आठवीतल्या विद्यार्थी मित्रांना तो शेअर करा. अशा प्रश्नांचा सराव करा. यासाठी पाढेपाठ असणं गरजेचं आहे, नाहीतर गुणाकार करून अचूक उत्तर काढण्यासाठीचा सराव असावा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहन द्या. धन्यवाद.